नमस्कार मित्रांनो, स्वागत करतोय नव्या कोऱ्या भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. गाव शिवार माती पांढरं वावर, मातीची चूल, मातीचं घर, मातीचं अंगण, मातीचं घर, मातीची चूल, मातीचं अंगण, अख्खं आयुष्य मामाईनं मातीतच घालवलं. लोक म्हणतही असतील बापाला की लेका तो काय कमावलं, कमाविलच कसा, अख्खं आयुष्य मग बापानं आणि माईनं माणूस बनण्यातच घालवलं. इतकी साधी साध्या विचारसरणीची माणसं जर आपल्याला कुठं पाहायला मिळत असतील ना, तर शक्यतो गावाकडं खेडोपाड्यातच वाड्या वस्त्यांवरती झोपड्यांमध्ये पाहायला मिळतात. नागपंचमी गावशिवाचा सण. खरं तर नागपंचमीवरती आज बोलायचं आहे, बऱ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करायच्यात, कारणही तशीच आहेत. खरं तर आपला भारतीय संस्कृतीमध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये जर पाहायला गेलं ना, तर वेगवेगळे सण आहेत आणि या सणांचं एक वेगवेगळं महत्त्व आहे. आज नागपंचमी का साजरी करतात, तर ह्या दिवशी वारुळातून नाग खेळायला निघतो असं म्हणतात. मग या दिवशी आऊत चालवत नाहीत किंवा बाया माणसं रानात भांगलायला, म्हणजे काहींच्या ठिकाणी खुरपण म्हणतात, काहींच्या ठिकाणी भांगलाय म्हणतात, जात नाहीत. म्हणजे माती उकरायची नसते त्या दिवशी, नाग खेळायला, नागदेवता ही खेळायला येत असते. आणि मग ह्या दिवशी काय केलं जातं, वारुळाला प्रत्येक माऊली जात असते. म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी त्यांचा भावाचा उपवास असतो आणि त्याच्यानंतर म्हणजे आज नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक माऊली ही वारुळाला जात असते. तिथं गेल्यानंतर झिम्मा फुगडी वगैरे म्हणजे फेर धरतात. आता ह्या गोष्टी कुठेतरी लोप पावत चालल्यात आणि नागदेवतेची पूजा केली जाते, वारुळाची पूजा केली जाते. आणि माझ्या हातामध्ये जे पौत म्हणतात त्याला, हे वाहून आणलं जातं आणि आपल्या आपल्या घरच्या प्रत्येक मंडळीच्या किंवा प्रत्येक मुलाच्या, आपलं घरात कोण असतील माणसं, त्यांच्या हातामध्ये बांधलं जातं. आणि उद्या सकरोबा तयार केला जातो मातीचाच आणि ती त्याची पूजा करून उद्या संध्याकाळी तो नदीला, म्हणजे जिथं ओढा असेल, नदी असेल, म्हणजे पाण्याच्या ठिकाणी त्याला पूजा करून पुन्हा अर्पण केलं जातं. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये महिला मंदिराच्या तिथं जाऊन, म्हणजे भैरवनाथाचं मंदिर असेल, म्हणजे ज्या ज्या ठिकाणचं जे जे ग्रामदैवत असेल तिथं जाऊन त्या ठिकाणी महिला फेर धरायच्या. म्हणजे मी ज्यावेळेस लहान होतो, म्हणजे असेल पहिली दुसरी तिसरी, म्हणजे जोपर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्ये होतो सातवीपर्यंत, तोपर्यंत तरी मला असं आठवतं आहे की नागपंचमीच्या आधी 8 दिवस महिला फेर धरायच्या किंवा दररोज आधी रात्री एकत्र यायच्या, वेगवेगळी गाणी म्हणजे म्हणायच्या. इतकं चांगलं वातावरण गावाकडं तरी किमान पाहायला मिळत होतं. परंतु ह्या गोष्टी आता गावाकडून सुद्धा कुठंतरी हरवत चालल्यात आणि गावातलं गावपणच हरवत चाललं आहे. आणि म्हणून हा गाव शिवाचा सण कुठंतरी एका वेगळ्या वळणावरती चालला आहे. काही दिवसांनंतर तर नागपंचमी साजरी करतात का नाही हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे.
परंतु आज पण काही गावाच्या ठिकाणी महिला फेर धरतात, गाणी म्हणतात, वारुळाची पूजा केली जाते, जी आमच्याही गावामध्ये केली जाते. सण साजरा करायचा म्हणून पोळ्यांचा निवद केला जातो. नागदेव देवतेला ज्वारीच्या त्या लाह्या भाजल्या जातात आणि त्या अर्पण केल्या जातात. वारुळाला दूध ओतलं जातं. ह्या बऱ्याचशा गोष्टी आजही आपल्याला गावाकडं पाहायला मिळतात. खरं तर त्या गोष्टींचा मला एक वेगळा व्लॉग बनवायचा होता, पण त्या गोष्टी मला नाहीच शक्य झाल्या. परंतु ही माहिती किमान तुमच्यापर्यंत पोहोचावी. काही लोकांना माहीत असेल, काहींना माहीत नसेल. आता नवीन पिढीला ह्या गोष्टी बऱ्याच अंशी माहीत नाहीत. ह्या गोष्टी माहीत झाल्या पाहिजेत आणि आपल्या संस्कृतीचं खऱ्या अर्थानं जतन झालं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे. सण असतील, उत्सव असतील, गावाकडच्या काही परंपरा असतील, रूढी असतील, गावाकडच्या यात्रा असतील, ह्या गोष्टी खरं तर परंपरेनुसार पुढं चालत राहिल्या पाहिजेत. जरी माणसं बदलत असली, माणसांच्या शरीराची किंवा त्यांच्या राहणीमानाची म्हणजे जगण्याची पद्धत आणि जीवनशैली जरी बदलत असली तरी खऱ्या अर्थाने ह्या संस्कृती आणि परंपरा बदलल्या नाहीत गेल्या पाहिजेत. त्यांचं जतन हे झालंच पाहिजे. तर हा असा गावशिवचा सण आपण साजरा करूयात. पिढ्यानपिढ्या अखंड कसा राहील, चालत राहील याचा विचार करूयात आणि एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं या सणांचं उत्सवांचं महत्त्व पोहोचलं पाहिजे. याच्यासाठीच आजचा हा आपला ग्रामीण जीवनावरचा व्हिडिओ आहे. आपण सगळ्या प्रकारचे म्हणजे गाव शिवाचे अर्थात ग्रामीण जीवनाचे, बैलगाड्यावरचे म्हणजे जे गावाकडचे शेतकरी वर्गाचे काही जगण्याच्या पद्धतीतल्या गोष्टी आहेत, घडामोडीत ह्या तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा आपल्या चॅनलकडून. असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. तोपर्यंत बाय मित्रांनो, काळजी घ्या.